तर आता CCTV footage बंद आहे आणि ज्या ठिकाणी EVM machine आहे तिथलं CCTVच बंद असल्याचा एक व्हिडिओ तुतारी गटाकडून अपलोड केला आहे. ही त्यांची शेवटची फळफळ आहे. त्यांना स्पष्ट पराभव दिसतोय. निंदा नालस्ती करून जमलं नाही आणि उद्या ज्यावेळेस राष्ट्रवादीचा उमेदवार त्या ठिकाणी विजयी झालेला असेल त्यावेळेस हा रोहित पवार नाचायला मोकळा असेल. संत कबीर म्हणतो, बुरा जो देखन मैं चला बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजा अपना मुझसे बुरा न होय. आणि असाच प्रकार बारामतीमध्ये घडलेला आहे. वारंवार सुनेत्रा वहिनींवर टीका करून, वारंवार अजितदादाची बदनामी करून शेवटी हाती काहीही लागत नाही. आदरणीय पवार साहेबांना हे माहीत आहे की तुतारीचा बारामती लोकसभेमध्ये पराभव झालेला आहे. पण काही घडामोडी जर ज्या तुम्ही बारकाईनं बघितल्या, रोहित पवारांनी मतदानाच्या पूर्वसंध्येला केलेले एकामागून एक 5 ट्विट ज्याला कुठलाही अर्थ नव्हता, पैसे वाटपाचा केलेला आरोप खोटा, PDCC bank उघडा असल्याचा, त्यात चौकशी होणारच आहे, का उघडी होती, काय होती, त्याच दिवशी उघडी होती का, तो अपलोड केलेला व्हिडिओ खोटा. त्याचप्रमाणे नंतर दत्तामामांच्या इंदापूरमध्ये जाणीवपूर्वक सुप्रियाताई त्या ठिकाणी जाणं, दत्तामामांना शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तीला भेटून एक सांत्वनेची भावना निर्माण करणं, त्याच्यानंतर परत शेवटच्या सांगता सभेमध्ये रोहित पवाराची रडपड असणं, आणि आता हेही सगळे प्रयोग फसल्यानंतर शेवटी मात्र आता काय करावं, तर आता CCTV footage बंद आहे आणि ज्या ठिकाणी EVM machine आहे तिथलं CCTVच बंद असल्याचा एक व्हिडिओ तुतारी गटाकडून अपलोड केला आहे. ही त्यांची शेवटची फळफळ आहे. त्यांना स्पष्ट पराभव दिसतोय. निंदा नालस्ती करून जमलं नाही आणि उद्या ज्यावेळेस राष्ट्रवादीचा उमेदवार त्या ठिकाणी विजयी झालेला असेल त्यावेळेस हा रोहित पवार नाचायला मोकळा असेल. आम्ही अगोदर सांगितलं होतं, पैसे वाटले, बँका उघड्या होत्या, त्याच्यानंतर गुंडागर्दी केली आणि मग नंतर EVM set केली. याला रडीचा डाव म्हणतात, जो तुतारी गटाने खेळलाय. ज्या ज्या ठिकाणी तुतारी गट लढतोय त्या त्या ठिकाणी असेच रडीचे डाव खेळले जातील. त्यामुळे यात काही अर्थ नाही. अपलोड केलेला व्हिडिओ फक्त आणि फक्त मूर्खपणा आहे, त्या पलीकडे काहीच नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.